नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी कोणता असेल तर तो म्हणजे रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, आपला बकासूर आता आता कोणत्या मैदानात येणार आहे हेच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या भालवणी मैदानात आपली बकासूरची गटालाच हार झाली होती. बकासूरचा पायरा होता पुण्याचा आदत पिस्टन. तर मित्रांनो, गटाला जरी हार झाली असली तरी मित्रांनो खचून जायचं नाही, बकासूर नक्कीच कमबॅक करतो. तुम्हाला तर माहितीच आहे, बकासूर आपला कमबॅकसाठी फेमसच आहे. मित्रांनो, तुम्हाला तर एक अजून एक गोष्ट कळाली असेल की जर बकासूरला जास्त दिवसाची गॅपने काढला तर बकासूरचा स्पीड थोडाफार कमी होतो. मी बऱ्याच चार पाच महिन्यापासून या व्हिडिओमध्ये नेहमीच सांगत आलेलो आहे की बकासूरला जर मोठी गॅप मिळाली तर तो मी नक्कीच त्याचा स्पीड कमी होत असतो, गटाला त्याचा धोका असतो. त्याचं तुम्ही आज प्रात्यक्षिक तुम्ही भालवणी मैदानात बघितलं असणार. तब्बल सात दिवसाच्या आरामानंतर, सात दिवसाच्या गॅपनंतर आज बकासूरची हार पाहायला मिळाली. असं मित्रांनो, आता आपला बकासूर एका दिवसाच्याच गॅपने म्हणजे उद्याचा दिवस फक्त आराम करणार आहे आणि सोळा तारखेच्या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, वार रविवार दिनांक सोळा जून रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. हे मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ तीस, पंचमला वीस, षष्टमला दहा हजार अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. हे मैदान ओपनचं असल्यामुळे येथे सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. तर मित्रांनो, मौजे अमरापूर येथे दिनांक सोळा जून वार रविवार या दिवशी आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. फक्त एका दिवसाच्याच गॅपनी आपला बकासूर अमरापूर मैदानात दाखल होणार आहे. त्यामुळे आपला बकासूर नक्कीच कमबॅक करणार आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्हवर. तर मित्रांनो, आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.